नमस्कार मंडळी, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एम टी फोर टर्मिनल जे आहे ते इथे वापरणार आहोत आणि इथे जे ट्रेडिंग आहे BinaryTrading, त्याच्यामध्ये इथे सिग्नल आपल्याला फॉलो करायचे आहेत. आता हा युरो यू एस डीचा चार्ट आहे. एक सिग्नल इथे दाखवत आहे की ते बायमध्ये जाणार आहे. चौतीस सेकंद बाकी आहेत अजून इथे आपल्याला. तर इथे आपण काय करूया, एकदम स्ट्रॉंग सिग्नल आहे. जेव्हा असा ॲरो येतो जो की आपला पिंक आणि ब्लॅकमध्ये, तेव्हा एक कन्फर्मेशन असतं की तिथनं एक डायरेक्शनमध्ये एक कॅन्डल या ठिकाणी बनत असते. तर इथे आपण काय करूया की इथे आपल्याला बायचा, तुम्ही बघताय तुम्ही इथे जे आहे बायचा ॲरो पण आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता अजून नऊ दहा सेकंद बाकी आहे. तर इथे आपण एक शंभर डॉलरची इथे एक रिस्क घेऊया आणि बघूया की काय होतं याच्यामध्ये, हा विन होतो की लॉस होतो. आता शंभर डॉलरची आपण रिस्क घेतलेली आहे सिग्नलवरती, कारण ह्याच्यामध्ये मित्रांनो जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ही ॲक्युरेसी जी आहे ह्या सॉफ्टवेअरद्वारे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटते. तर आता वेट अँड वॉच करून बघूया की आता आपण जे या ठिकाणी एंट्री केलेली आहे, ठीक आहे. तर हा सिग्नल इथे बघताय तुम्ही की या ठिकाणी आपल्याला हा जो आहे बायचा सिग्नल आला होता, तर त्याच्यामध्ये आपण एंट्री केलेली आहे. आणि आता बघूया की आपला जो ट्रेड आहे तो लॉसमध्ये जातो की प्रॉफिटमध्ये जातो, तो आता बघूया. अजूनही ट्रेड आता हा लॉसमध्ये कन्वर्ट झालेला ट्रेड आहे. तर बघूया की अजूनही वीस सेकंद बाकी आहेत. आता जो सिग्नल दिला इथे आपल्याला त्या सिग्नलनुसार आपण इथे ट्रेड पंच केलेला आहे, पण हा सिग्नल जो आहे अपसाईडला इथे जायला पाहिजे होता, पण या ठिकाणी कॅन्डल हे खाली क्लोज या ठिकाणी होत आहे. ठीक आहे, तर आता बघूया की हा लॉसमध्ये जाणार आहे. तर आपण इथे मार्टिंगल घेऊ शकतो या ठिकाणी. ठीक आहे, मार्टिंगल म्हणजे मित्रांनो जो आपला ट्रेड लॉस झालेला आहे त्याच्या डबल या ठिकाणी आपण त्या ठिकाणी अमाऊंट या ठिकाणी लावत असतो. आता मार्टिंगल घेतलेला आहे आणि आता हा मार्टिंगल देखील इथे लॉस झाला, तर आपण हे पेअर चेंज करणार आहोत, कारण या ठिकाणी सिग्नल आला त्याच्यामुळे या ठिकाणी मी ट्रेड घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मला ट्रेड घ्यायचा नव्हता, कारण काय की कॅन्डल थोड्याशा मला व्यवस्थित इथे वाटत नाहीत. युरो यू एस डीमध्ये थोडंसं म्हणजे व्यवस्थित असं दिसायला पण व्यवस्थित दिसत नाहीत आणि थोडंसं डाऊटफुल असं मला वाटतं की एकदम मुवमेंट फास्ट अपडाऊन या ठिकाणी होताना दिसते. तुम्ही बघताय की कशा पद्धतीने अपडाऊन होताना दिसते. त्यामुळे आता इथे बघा, इथे एक डाऊनचा सिग्नल आला, सेल सिग्नल तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, euro U S D time frame one minute sell signal आलेला आहे, म्हणजे ह्या कॅन्डलला सेलचा सिग्नल दिलेला आहे. आणि आता इथे आपला जो बायचा सिग्नल आहे इथे आपण मार्टिंगल घेतलेला आहे आणि तो आता इथे विन या ठिकाणी झाला आहे. ठीक आहे, दोन विन झालेले आहे दोन्ही ट्रेड. इथे आपण सेलचा सिग्नल दिलेला आहे या ठिकाणी, म्हणजे ह्या बाईंग कॅन्डलला इथे सेलचा सिग्नल दिलेला आहे. तर इथे आपण एक सेलमध्ये देखील इथे ट्रेड आता इथे पंच केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय लेफ्ट साईडला हा जो आहे लॉसमध्ये आहे सध्याला.
कारण मी बराच प्रयत्न करतो की ह्याच्यामध्ये लाईव्ह सिग्नल कसे येतात, कशा पद्धतीने आपण फॉलो करायचं हे दाखवण्यासाठी. पण काय होतं मित्रांनो की सिग्नल हे खूप वेट करावा लागतो येण्यासाठी. आता इथे थोडंसं मार्केट हे व्यवस्थित नाही आहे, ट्रेंडिंग नाही आहे, थोडं साईडवेज आहे, त्याच्यामुळे ते कसं बाय सेलचे सिग्नल येत आहेत. पण ह्याच्यामध्ये नाईंटी नाईन पर्सेंट जे आहे सिग्नल हे ॲक्युरेट येत असतो. तर आता बघूया की शेवटच्या एका सेकंदामध्ये देखील इथे गेम या ठिकाणी चेंज होऊ शकतो. आता सध्याला तर इथे आपण लॉसमध्येच आहोत. एकदम ओपनिंगलाच इथे आपली एंट्री पडलेली आहे आणि हा ही जी कॅन्डल आहे इथपर्यंत या ठिकाणी येऊ शकते, म्हणजे हा देखील आपला लॉसमध्ये गेलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपण तीन ट्रेड केले, तीनपैकी जे आहे ते आपले दोन लॉस केले आणि दोन प्रॉफिटमध्ये इथे गेलेले आहेत. इथे आपण काय करूया, ही जी पेअर आहे आपण ह्याच्यामध्ये नको करायला, कारण चार्ट व्यवस्थित दिसत नाही त्याच्यामध्ये. इथे आपण दुसरी पेअर लावूया, ही वाली लावूया. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपलं जे इंडिकेटर आहे ना मित्रांनो, ते इंडिकेटरनुसारच इथे आपल्याला जे आहे ट्रेड करायचा असतो. आता हे एक थोडा चार्ट छान दिसतो ह्याच्यामध्ये. एक मिनिटावरती येऊया आपण आणि एक मिनिटावरती बघूया की काय कशा पद्धतीने इथे आपण या ठिकाणी ट्रेड आता आपल्याला पाहायला भेटू शकतो. हे देखील एकदम झिगझॅग झिगझॅग आहे, ह्यामध्ये पण काही नाही आहे, हे पण नको चार्ट आपल्याला. G B P U S टीचा चार्ट बघूया. या ठिकाणी तुम्हाला जर मित्रांनो ट्रेडिंग करायची असेल तर आपण जे या ठिकाणी तयार केलेलं आहे सॉफ्टवेअर त्याचा तुम्ही वापर करू शकता. हे देखील थोडंसं काही व्यवस्थित दिसत नाही आज थोडं मार्केट मला. चार्ट थोडंसं इथे बघा कसला डंप मारलेला आहे, इथे थोडा चार्ट कसा बरा दिसला पाहिजे थोडासा. ठीक आहे, आता इथे ठीक आहे, सेलिंग येते, बाईंग होते स्लो स्लो, अगेन सेलिंगची मोठी कॅन्डल बनते. तर ह्याच्यामध्ये जे आहे पाच मिनिटावर आहे हे, तर एक मिनिटावरती इथे देखील पूर्ण हे झिगझॅग आहे, बाय सेल बाय सेल signal इथे आलेलं तुम्ही बघू शकताय. Buy sell buy sell signal इथे आलेले आहेत. आणि आता बघूया की इथे काय होतं, इथे बाय येतो की सेल सिग्नल येतो. हा देखील चार्ट थोडा व्यवस्थित दिसत नाही आहे मला, याच्यामध्ये सिग्नल जरी आला तर आपल्याला घ्यायचा नाही आहे. तर दुसरा जो आहे पेअर आपण बघूया. बरेच असे पेअर्स आहेत की त्याच्यामध्ये आपण ट्रेड करू शकतो. हा तर एकदम पूर्ण झिगझॅगच आहे. तर युरो जे पी वाय बघूया. असे बरेच पेअर्स आहेत मित्रांनो जे की रिअल पेअर्समध्ये आपण या ठिकाणी जे आहे काम इथे आपल्याला करायचं आहे. ओ टी सी मार्केट पण असतं, त्याच्यामध्ये इथे आपल्याला काम करायचं नाही. त्याच्यामध्ये मॅनिप्युलेशन हे थोडंसं जास्त असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं ट्रेड करणं थोडं रिस्की होऊ शकतं या ठिकाणी. आता इथे काय आहे माहिती आहे का, कारण इथे जे आहे आता आपण जेवढे पण खाली इथे चार्ट लावलेले आहेत ना तेवढ्यामध्ये कुठे जरी सिग्नल तयार झाला, कंडिशन जर फुलफिल झाली तर त्या ठिकाणी काय होणार आहे, या ठिकाणी आपल्याला जे आहे बाय सेलचा सिग्नल या ठिकाणी पाहायला इथे भेटणार आहे. तर आता बघूया की काय होतं याच्यामध्ये. हे तुम्ही बघताय की आपले इंडिकेटर आहे, त्याच्या साह्याने मी इथे ट्रेड या ठिकाणी पंच करणार आहो. तर या ठिकाणी आज थोडंसं मार्केट व्यवस्थित काय मला दिसत नाही इथे, तरी एखादा एक चार्ट आपण फॉलो करूया कोणता तरी. मी बघतोय चार्ट सध्याला कोणता चार्ट इथे आपण फॉलो करू शकतो, त्याच्यानुसार थोडंसं प्रयत्न करून बघूया. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगत असतो की हे जे आहे तुम्ही फ्रीमध्ये मी तुम्हाला शिकू शकतो की कशा पद्धतीने वापरायचं आहे ते. पण या ठिकाणी काय होतं मित्रांनो की बरेच लोक जे आहेत की त्यांना हे इंडिकेटर वगैरे आवडत नाही आहे. तर मी काय करतो की आता आपलं जे पेअर आहे युरो यू एस डी त्याच्यामध्येच इथे आपण थोडंसं बघूया, कारण हे बाकीचे मी आता जे पेअर्स खाली लावलेले आहेत ते क्लोज करत आहे, कारण सिग्नल येतात बऱ्याच ह्याच्यामध्ये, पण कन्फर्मेशन मला काही व्यवस्थित वाटत नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे मी युरो यू एस टीचा जो चार्ट आहे तोच जो आहे इथे परत या ठिकाणी अप्लाय करत आहे आणि त्याच्यामध्ये आता बघूया की आपल्याला कसे सिग्नल इथे पाहायला भेटतात. ठीक आहे, इथे जे आहे आठ सेकंद बाकी राहिलेत युरो यू एस टीमध्ये. ठीक आहे, चार तीन दोन बाय. ठीक आहे, आपण बायमध्ये एंट्री मारलेली आहे. इथे बघता तुम्ही, इथे जो आपला स्टॉप लॉस गेला त्याच्यानंतर मार्केट हे कंटिन्यू वरती गेलेला आहे. ठीक आहे, आता अगेन इथे आपण काय केलेलं आहे, इथे बायमध्ये एंट्री मारलेली आहे, सिग्नल जो आहे हा फॉलो केला आपण. ठीक आहे, आता इथे वरती रेजिस्टन्स पण आहे या ठिकाणी पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. इथे जर तुम्ही बघितलं हा ट्रेड आता सध्याला विनमध्ये आहे. तुम्ही बघताय की आपली पेन्सिल मी दाखवतो तुम्हाला. इथे आत्ताच आपण बोललो की इथे रेजिस्टन्स आहे आणि तो रेजिस्टन्स देखील इथे मार्केटने काय केलेला आहे, इथे टच केलेला आहे. रेजिस्टन्स या ठिकाणी बघताय तुम्ही, इथे जो आहे रेजिस्टन्स फील केलेला आहे आणि इकडे देखील एकदम जबरदस्त कॅन्डल बनले. आपण इथे एंट्री केलेली होती कॅन्डल ओपनिंगला आणि इथे बघताय तुम्ही या ठिकाणी जे रिटर्न्स असतात ना ते इथे आपल्याला PROFIT या ठिकाणी भेटत असतं. म्हणजे दिवसाला तुमचे एक पाच ट्रेड जरी व्यवस्थितपणे विन झाले ना तरी खूप छान या ठिकाणी तुम्ही PROFIT या ठिकाणी गेन करू शकता. एकदम जबरदस्त ब्रेकआउट दिलेला आहे. बघा तुम्ही कशा पद्धतीने ब्रेकआउट दिलेला आहे. तर अशी एकदा ह्याची कंडिशन असते की जेव्हा ही मोठी कॅन्डल बनते ना तेव्हा दुसरी कॅन्डल ही या ठिकाणी रेड बनत असते. पण आता बघूया की काय होतं याच्यामध्ये, रेड बनते काय फिफ्टी पर्सेंटला इथपर्यंत या ठिकाणी येते. कारण ह्याच्यामध्ये शिकण्यासारखं खूप आहे, तुम्ही बऱ्याच काही गोष्टी शिकू शकता.
कुठलं पण हे करा मित्रांनो, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही यूज करू शकता. आपण म्हटलं होतं की फिफ्टी पर्सेंटपर्यंत यायला पाहिजे, ते आलेले आहे फिफ्टी पर्सेंटपर्यंत. तर हे अशा पद्धतीने थोडं मार्केट चालत असतं. म्हणजे काय असतं की इथे बाहेरला बोलवलं, बाय करा बाय करा, इथे बाहेरने बाय केलं या ठिकाणी आणि हे सेलमध्ये आलेले आहे आणि क्लोजिंग ही सेलमध्ये होत आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी बाय केले इथे त्यांचा या ठिकाणी लॉस या ठिकाणी झालेला आहे. अशा पद्धतीने काम करत असतं मार्केट. आता हे जे इंडिकेटर आहे आणि हे जे सॉफ्टवेअर आहे, आता हे जर तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी हे तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी शिकवणार आहे. पण या ठिकाणी पॉझिटिव्ह असा कोणाचाच रिस्पॉन्स येत नाही की त्याला शिकायची इच्छा वगैरे आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आता हे जे इंडिकेटर आहे मी प्रायव्हेट या ठिकाणी करत आहे आणि जर कोणाला हे इंडिकेटर हवं असेल तर मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही मला कमेंट करू शकता की इंडिकेटर मला हे हवं आहे, तेव्हा मी तुम्हाला हे इंडिकेटर सांगेन की कशा पद्धतीने तुम्ही हे बाय करू शकता. कारण फ्री नॉलेजचं जे आहे मित्रांनो कुठेच काही किंमत नसते, त्यामुळे आता फ्री नॉलेज थोडंसं आपण स्टॉप करूया आणि या ठिकाणी ज्यांना ज्यांना मार्केटमध्ये शिकायचं आहे त्यांना या ठिकाणी आपल्याकडनं नेहमीच मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाईल. ठीक आहे, सध्याला तर पेअर्स व्यवस्थित चालत नाहीत कोणतेच, त्यामुळे आता आपण जर बघितलं इथे तर आपले जे ट्रेड आहेत, ठीक आहे, आता आपले जे ट्रेड आहेत, आता ट्रेड्सला जर आपण इथे क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता की त्याचे ॲक्युरेसी जे आहे कशा पद्धतीने येते, तुम्ही देखील इथे बघू शकता. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर तुम्हाला समजेल इथे की ॲक्युरेसी कशा पद्धतीने आहे. आता ह्याच्यामध्ये युरो यू एस डी आज मी दिवसभरामध्ये केलेले ट्रेड आहेत. या ठिकाणी बघता तुम्ही दहा डॉलरने ट्रेड केला, हा लॉस झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण इथे शंभर डॉलरनी जो आहे एक ट्रेड केला, तो काय झाला या ठिकाणी, तो देखील इथे लॉस झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर शंभर डॉलरने केला तो प्रॉफिट झाला. त्याच्यानंतर परत शंभर डॉलरने केला तो या ठिकाणी लॉस झालेला आहे. त्याच्यानंतर शंभर डॉलर प्रॉफिट झालेला आहे, शंभर डॉलर प्रॉफिट, शंभर डॉलर या ठिकाणी लॉस झालेला आहे, शंभर डॉलर अगेन या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. म्हणजेच एक दोन तीन चार ट्रेड हे विन झालेले आहेत, एक दोन तीन चार, चार ट्रेड हे या ठिकाणी लॉस झालेले आहेत. म्हणजे ओव्हरऑल इथे जर बघितलं आपण तर ओव्हरऑल इथे आपण या ठिकाणी प्रॉफिटमध्येच या ठिकाणी आहोत. ठीक आहे, तर आता अजून एखादा आपण ट्रेड बघूया की जर इथे आपल्याला एखादा ट्रेड भेटला तर तो इथे आपण थोडासा घ्यायचा प्रयत्न करूया. आता मी काय करतो की सिग्नलच आपल्याला फॉलो करायचे आहेत या ठिकाणी. तर सिग्नलचं आता बघूया की रिटर्न्स पण इथे थोडेसे वाढलेले आहेत आणि एकदम जबरदस्त हे जे आहे euro U S D volatile झालेलं आहे. तर इथे अगेन एक इथे ग्रीन कॅन्डल इथे तयार होऊ शकते. तर त्या हिशोबाने मी इथे काय करू शकतो, या ठिकाणी जे आहे एक अपचा ट्रेड या ठिकाणी आता मी मारणार आहे. आता बघूया की अजूनही बारा सेकंद बाकी आहेत. मी आता इथे सिग्नल या ठिकाणी फॉलो करायचा आहे, पण मी माझ्या नॉलेजनुसार इथे एक बायचा ट्रेड पंच करत आहे. मी एक बायचा ट्रेड इथे पंच केलेला आहे माझ्या नॉलेजनुसार, कारण इथे जे आहे मार्केट अपसाईडला गेलं, एक रिटेस्ट इथे केलेला आहे आणि इथने वरती अगेन जायचा प्रयत्न करू शकतो, किंवा इथनं जर एक डंप मारला तर डायरेक्ट हे आपले ई एम ए आहे त्याच्या खाली या ठिकाणी क्लोजिंग दिली तर हा ट्रेड शंभर टक्के लॉसमध्ये इथे जाणार आहे. आणि बघूया की फिफ्टी पर्सेंट म्हणजे हे इथपर्यंत येऊ शकतं, कारण फिफ्टी पर्सेंटलाच आपली एंट्री इथे पडलेली आहे. आणि आता वेट अँड वॉच करून बघूया की आपल्याकडे आता चौतीस सेकंदचा वेळ आहे, चौतीस सेकंद अजून बाकी आहे, तीस सेकंद अजूनही आपला ट्रेड जो आहे जिवंत आहे. जेव्हा आपली बाईंग आहे ह्या बाईंगच्या खाली जेव्हा कॅन्डल क्लोज होईल, इथे ही जी दिसते ना तुम्हाला लाईन, ह्याच्या खाली जेव्हा कॅन्डल येईल तेव्हा हा लॉसमध्ये होणार आहे. इथे तुम्ही जो आहे टायमिंग इथे बघू शकता किती सेकंद बाकी राहिलेले आहेत आणि जसं टायमिंग संपेल तसं इथे तुम्हाला लॉस किंवा प्रॉफिट जो आहे इथे या ठिकाणी दिसणार आहे. आता बघताय तुम्ही बरोबर आपलं जे फिफ्टी पर्सेंट त्याला इथे टच करून वरती गेलेलं आहे आणि इथे जे आहे आपला या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. ओव्हरऑल जर बघितलं तर इथे आता बघताय तुम्ही चार हजार जे आहे तुम्हाला इथे यू एस डी दिसत आहेत आणि आजचं जे आहे आपलं टार्गेट पण या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने जे आहे तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करू शकता. आणि <clears throat> आता मला थोडा अनुभव आहे त्यामुळे मी थोडंसं कॅन्डल प्रेडिक्ट करतो की कोणती कॅन्डल कशी बनू शकते, कुठे काय बनू शकतं, त्याच्यानुसार मी थोडे ट्रेड घेतो इथे. आणि या ठिकाणी आपण दिवसभर मार्केटमध्ये पोझिशन घेऊन बसण्यापेक्षा थोडंसं नॉलेज जरी ते आपण यूज केलं ना तर एक छानपैकी प्रॉफिट इथे आपलं तयार होत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मार्केटमध्ये जर काम करायचं असेल तर प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे, त्याच्यानंतरच तुम्ही इथे एक छानपैकी प्रॉफिट इथे करू शकता. ठीक आहे, तर आता हे जे आपले इंडिकेटर आहे मित्रांनो, KTA टायमर आहे, त्याचबरोबर हे बायसेलचे इंडिकेटर आहे. हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला सांगेन की ते कशा पद्धतीने बाय करायचं. तेच तुम्ही M T four M T फाईव्हला देखील बी टी सी गोल्डमध्ये देखील जे आहे ट्रेड करू शकता. आता या ठिकाणी जे आहे माझ्याकडे एम टी फाईव्ह देखील मी वापरतो, त्याचे मी तुम्हाला थोडक्यामध्ये जे आहे इथे एम टी फाईव्हची ॲक्युरसी दाखवतो की एम टी फाईव्ह हे कशा पद्धतीने जे आहे काम करतात. हे एम टी फाईव्ह आहे. आता एम टी फाईव्ह जे आहे आता इथे सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये आवाज येत असेल तुम्ही ऐकू शकत असाल. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो जो आहे इथे बघा मी खाली पेन्सिलनी दाखवतो तुम्हाला की समजेल की आपण इथे जे आहे मित्रांनो डाऊन साईडला इथे बघता तुम्ही गोल्डचा चार्ट आहे एक मिनिटाची आणि बी टी सीचा चार्ट आहे एक मिनिटावरती आणि इथेरियमचा चार्ट आहे एक मिनिटावरती. तर आता मी तुम्हाला दाखवतो की हे कशा पद्धतीने सिग्नल भेटतात इथे आपल्याला. ठीक आहे, तुम्ही पाच मिनिटावरती देखील ट्रेड घेऊ शकता, पंधरा मिनिटावरती घेऊ शकता, एक तास, चार तास, तुम्हाला जो टाईम फ्रेम सुटेबल असेल त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी घेऊ शकता आणि या ठिकाणी एक छान रॅली तुम्हाला इथे भेटत असते. तर आता इथे आपण बेसिकली आपण जे आहे पंधरा मिनिटाचे टाईम फ्रेम इथे बघूया आणि त्याच्यानुसार इथे ट्रेडचा इथे आपण प्लॅन करू शकतो. हे बघा, आता जे आहे एक्स ए यू एस डी म्हणजे गोल्डचा चार्ट आहे आणि गोल्ड मित्रांनो जसं ओपन झालं सुरुवात आज मार्केट जसं ओपन झालं एक बायचा सिग्नल भेटला इथे. आता हे जे आहे पंधरा मिनिटावरती जे आहे आपलं चालू आहे, इथे बघता तुम्ही पाच मिनटं अठरा सेकंद जे आहे या ठिकाणी हे चालू आहे. इथे जे आहे बायचा सिग्नल भेटला, कॅन्डल क्लोजिंगवरती इथे आपल्याला बाय करायचं आहे. जसं तुम्ही इथे बाय करताय मित्रांनो कॅन्डल क्लोजिंगवरती जशी तुमची इथे बाईंग पडेल तुमचा स्टॉप लॉस कॅन्डल ज्या कॅन्डलने सिग्नल दिलेला आहे त्या कॅन्डलचा लो जो आहे तुमचा स्टॉप लॉस असणार आहे. हे बघा इथे देखील काय आहे सेल सिग्नल हे येत असतात. आता सेल सिग्नल कशामध्ये आलेला आहे, बी टी सीमध्ये जो आहे सेल सिग्नल एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आलेला आहे. तर आता आपण बिटकॉईनचा चार्ट बघूया आणि त्याच्यामध्ये खरंच सेल सिग्नल आहे का, तर हे पहा हा जो आहे सेल सिग्नल आहे आणि ह्या सेल सिग्नलवरती मित्रांनो तुम्ही काय करू शकता, इथे सेल करू शकता. ठीक आहे, जर तुम्ही लॉंग जाणार असाल इथे तुमचा सेटअपनुसार जर बघितलं अशा पद्धतीने तर इथे ब्रेकआउटवरती येऊन बसलेला आहे आणि तुमचा स्टॉपलॉस जो आहे या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, इथे तुम्ही सेलचा सिग्नल दिलेला आहे, तुमचा स्टॉपलॉस इथे आहे. जर इथे स्टॉपलॉस गेला तर पोझिशन कट करायची आहे आणि फ्लोमध्ये जर खाली आलं तर ही रॅली अशा पद्धतीने आपल्याला कॅप्चर करायची असते. तर खूप छान सॉफ्टवेअर आहे, तुम्ही वापरू शकता. आता ज्यांना कोणाला हे माहीत असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगावं की कसा याचा वापर तुम्ही करता. आणि हे बघताय तुम्ही की पाच मिनिटावरती एकदम छान सिग्नल भेटतं मित्रांनो, रॅली पण भेटते, सेल सिग्नल भेटला, एक छोटी रॅली भेटली, सेल सिग्नल इथे ट्रॅप केलं बघता तुम्ही, सेल पण दिलं बाय पण दिलं, इथे बाय दिला, इथे साईडवेज झाली, इथे सेल दिला, एक छान रॅली भेटली, again buy trap again sell. तर हे जे आहे छान इंडिकेटर आहे, तुम्ही हे वापरू शकता आणि छानपैकी मार्केटमध्ये PROFIT या ते करू शकता. आता इथे जर बघितलं तर बघताय तुम्ही कशा पद्धतीने बायचा सिग्नल भेटला आणि रॅली भेटलेली आहे. तर हे फक्त सांगायचं तात्पर्य एकच की ह्याच्यामध्ये खूप छान PROFIT होतो.
तर इंडिकेटर जर तुम्हाला हवा असेल, कशा पद्धतीने यूज करायचा, कसा वापर करायचा त्याचा, तर हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये इथे नक्की विचारा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.